नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज भारतीय सिनेमातील सर्वोत्कृष्ट आणि दमदार अभिनेत्रींपैकी एक असलेल्या तब्बू आपले खासगी जीवन नेहमीच सार्वजनिक चर्चेपासून दूर ठेवतात. अभिनेत्रीने याआधीच आपल्या वडिलांसोबत असलेल्या तणावपूर्ण नातेबद्दल खुलासा केला होता. तब्बू फक्त 3 वर्षाची असताना त्यांच्या वडिलांनी आईला सोडले होते. या दुःखातून उभारी घेऊन तब्बूने हळूहळू स्वतःची ओळख एक कलाकार आणि चांगल्या व्यक्ती म्हणून निर्माण केली. त्यानंतर विजयपथ चित्रपटातून प्रेक्षक ओळखू लागले आणि नंतर माचीस, चांदनी बार, हैदर आणि अंधाधुन सारख्या चित्रपटांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचं नाव मिळवून दिलं. एका जुन्या मुलाखतीत तब्बूने हैदराबादमधल्या बालपणाबद्दल सांगितलं. तब्बूने सांगितलं, माझं बालपण खूप चांगलं होतं. पालकांच्या घटस्फोटानंतर मी माझ्या आजोबांबरोबर राहायचे. माझी आई शिक्षक होती आणि मी जास्त वेळ माझ्या नानीसोबत घालवायचे. तब्बूने पुढे सांगितले, माझी नानी पूजा करायची आणि पुस्तकं वाचायची. मी त्या वातावरणात वाढले. मी खूप लाजाळू होते. माझा आवाज नव्हता. प्रत्यक्षात हिरोईन किंवा अभिनेत्री झाल्यानंतरही माझा आवाज चांगला नव्हता. एवढंच नाही तर माझ्यासाठी वडिलांचे सरनेम हाशमी वापरणे कधीच गरजेचे वाटलेले नाही. माझं नाव नेहमीच तबस्सुम फातिमा होतं. शाळेत फातिमा माझं सरनेम होतं. आपल्या वडिलांपासून अंतराबद्दल तब्बू म्हणाल्या, मला ते आठवत नाही. माझी बहीण कधी कधी त्यांना भेटली आहे, पण मला कधीही भेटायचं नव्हतं. त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा नाही. नको त्यांचा चेहरा पाहणं. मी जशी आहे तशीच पलीबडी आहे आणि त्यातच आनंदी आहे. माझं जीवन खूप स्थिर आहे. तब्बूच्या वडिलांनी घटस्फोटानंतर दुसरे लग्न केले आणि त्यांच्यापासून त्यांना 2 मुली आहेत.